आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
पिंपरणे ग्रामस्थांसाठी विकासाचा नवा अध्याय उघडणारा सोहळा गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडला. स्थानिक आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लाखो रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन होताच गावभर जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा नियोजन निधीतून सोसायटी ते दिनकर वाकचौरे वस्ती रस्ता मजबूतीकरण, त्याचबरोबर स्थानिक आमदार निधीतून राहिंज वस्ती बिरोबा मंदिर सभामंडपाचं बांधकाम, त्याचबरोबर वसंतराव नाईक तांडा सुधार योजनेतून धनगर वस्ती रस्ता काँक्रिटीकरण आदी महत्त्वपूर्ण कामांचा शुभारंभ आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार खताळ यांचं गावात आगमन होताच भव्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं. तसेच यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. गावातील लाडक्या बहिणींनी औक्षण करून आमदारांना राख्या बांधल्या आणि भावासारखा स्नेह आणि विश्वास व्यक्त केला. त्या क्षणी वातावरण अधिकच भावनिक आणि आनंदमय झालं होतं. भूमिपूजन कार्यक्रमानंतर आमदार खताळ यांनी गावातील अखंड हरिनाम सप्ताहस्थळी भेट देऊन हनुमानचरणी मस्तक टेकवले. सप्ताह मंडपात उपस्थित भाविकांशी देखील त्यांनी संवाद साधला. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपण्याचं महत्त्व अधोरेखित त्यांनी केलं. गावाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास आहे. पाणी, रस्ते, वीज, शिक्षण, दूध उद्योग आदी प्रत्येक क्षेत्रात पिंपरणेची प्रगती होईल यासाठी माझे प्रयत्न अखंड सुरू राहतील, असं मनोगत आमदार खताळ यांनी व्यक्त केलं.
आजही सप्ताह चालू आहे, श्रावण मास चालू आहे. आमच्या सप्त्याच्या याच्यात आयत्या पिठावर लोक यायचे आणि सांगायचे ते पाणी आता आपल्याला सोडायला लागेल. अरे पाणी सोडलं विखे पाटील आणि अमोल भाऊ खताळांनी. ज्या खताळांनी निळवंडे धरण केलं त्याच खताळ घराण्याचं, त्याच गावच्या माणसाला योग आले पाणी सोडण्याचं. एवढं मोठं भाग्य डॉक्टर सुजय दादा सारखा माणूस भेटला म्हणून या तालुक्यात परिवर्तनाची लाट आली. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, अजून आपल्याला भरपूर कामं करायचे. तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 40 सायांचा कागद दिला, ते माणसं सकाळी इथं आले होते, त्यांना माणसांनी फपलून आजही दहशत चालू आहे. पण तुम्हाला शब्द येतो, या कागदावरचं सगळं काम पूर्ण होईल. ते पण सांगतो, जोरवर रस्ता पूर्ण डायरेक्ट मळाईच्या इथं भिडल, एवढा शब्द देतो.
आमच्या बिरोबा मंदिराचं सभामंडपाचं देखील या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. वरती एक रस्ता झाला, इथं गावात देखील एका रस्त्याचं उद्घाटन झालं. सातत्यानं 7 महिन्याचा कालखंड झालाय फक्त आमदार साहेबांना या ठिकाणी कारभार हातात घेऊन. तुमच्या सगळ्यांच्या कृपेने आशीर्वादाने ते आपल्या सगळ्यात तरुण आमदार झाले. पण या 7 महिन्याच्या कालखंडामध्ये असं तालुक्यात एकही गाव नाही का जिथं आमदार गेले नाही. आपल्या गावात किमान मला आठवते 5 वेळा आमदार साहेब या गावात आले आतापर्यंत, किमान 5 वेळेस. पण ज्या ज्या वेळेस येतील त्या त्यावेळेस काहीतरी गावाला देऊन गेले. 7 महिन्यामध्ये 30 लाखाची कामं आतापर्यंत इथं काम सुरू झाली. 5 वर्षाचा प्रदीर्घ कालखंड जायचा आहे. इथं अनेक कार्यकर्त्यांनी काही गोष्टीच्या मागण्या केल्यात. मला पूर्ण खात्री आहे या सगळ्या इच्छा आपल्या गावकऱ्यांच्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण इतका क्रियाशील आमदार आपल्याला या ठिकाणी मिळाला. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे, सातत्याने आमदार अमोल खताळांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये विकासाचं काम चालू आहे. आपल्या विरोधात कोण आहे याचा त्यांनी कधीही विचार केला नाही आणि करणार नाही. मला खात्री आहे. आपल्याला उत्तर एकनाथजी शिंदे साहेब नेहमी सांगतात, विरोधकांनी किती टीका करू द्या, विरोधकांच्या टीकेला उत्तर देत बसायचं नाही, काम हे आपलं उत्तर आहे. आणि म्हणून आमदार अमोल खताळांनी तोच विचार डोक्यात घेऊन कामातूनच लोकांना उत्तर द्यायचं, आपल्याला फालतू बडबड करत बसायचं नाहीये. आणि सातत्याने त्यांनी कामाचा निष्कर्ष घेतला. एकच उदाहरण सांगतो की परवा मागच्या आठवड्यामध्ये आपल्या तिगाव या ठिकाणी भोजापूर धरणाचं पाणी या ठिकाणी तिगावच्या माथ्यापर्यंत पोहोचलं. 40 वर्ष तळेगाव निमोणच्या लोकांची इच्छा होती का पाणी यावं म्हणून. नुसते वाट उकरले जायचे निवडणुका आल्यावर थोडेसे 10-5 किलोमीटर 10-5 फुटावरती, आणि निवडणुका काढून घेतल्या जायच्या. योगायोगाने आमदार अमोल खताळ तुम्ही फार भाग्यवान आहात की नामदार विखे साहेबांसारखा माणूस आपल्याला जलसंपदा मंत्री म्हणून मिळाले आणि इतकं काम तत्काळ मार्गी लागलं. तिगावच्या माथ्यावरती आपल्याला जलपूजन करण्याचा योग तुम्हाला आणि नामदार विखे साहेबांच्या माध्यमातून आला. त्या तळेगाव निमोण गटातल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा हसू आम्हाला या ठिकाणी दिसलंय.
आपल्या कोळवाडा येथे एका रस्त्याचं मजबूतीकरणाचं होतं, तिथं गेलो. त्यानंतर आज आपल्या पिंपरण्यामध्ये पिंपरणे सोसायटी ते दिनकर वाकचौरे वस्ती रस्ता मजबूतीकरणासाठी 10 लाख रुपये आपण जिल्हा नियोजन मधून आदरणीय पालकमंत्री विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून दिलेत. पिंपरणे ते राईंज वस्ती बिरोबा मंदिराजवळ सभा मंडपासाठी 10 लाख रुपये आपण तिथं दिलेत. त्यानंतर धनगर वस्ती क्रमांक 50 मधील रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी सुद्धा 10 लक्ष रुपये आपण दिलेत. एकंदर तुमच्या गावाला 7 महिन्यामध्ये 29.90 म्हणजे 30 लाखाच्या आसपास निधी आपण दिला आहे. आणि पिंपरणे ते जो आत्ताच आपण पिंपरणे ते घोडेझाप कोळवाड्याला जाण्यासाठी एक पूल सुद्धा आपण मंजूर केला आहे 7 कोटी रुपयाचा, त्याचं सुद्धा काम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळं निकाल झाल्यानंतर संतोष भाऊंनी सांगितलं की मला सुद्धा तुम्ही टाकलेला विश्वास, जबाबदारी याची जाणीव आहे. त्यामुळं दिवसाची सुरुवात कधी होते आणि दिवसाचा शेवट कधी होतो हे सुद्धा मला कळत नाही, लक्षात येत नाही. परंतु जी संधी तुम्ही दिली, या मायबाप जनतेने दिली, लाडक्या बहिणींनी दिली, शेतकऱ्यांनी दिली, लाडक्या भावांनी दिली, सर्व लाडक्या युवकांनी, सगळ्यांनी दिली, त्यामध्ये तुम्हालाही मागील 7 महिन्यामध्ये कधी कुठं तुमचा निर्णय चुकला अशी वेळ आली नाही आणि यापुढील कालावधीत सुद्धा तुम्हाला कधीच असं वाटणार नाही का तुम्ही तुमचं जे मत दिलं ते व्हायला गेलं. आज लाखो करोडो कोटी रुपये विकासासाठी संगमनेरमध्ये येणं अपेक्षित होतं. टीका टिप्पणी करायची नसती. माझा स्वभाव थोडा वेगळा आहे. मी विकासाचं राजकारण करतो, परंतु काही ठिकाणी त्यांना उत्तर बी द्यावं लागत. नुसते गावागावामध्ये कारखान्याच्या पैशावर, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावरती फ्लेक्स लावून समस्त ग्रामस्थ म्हणून तुम्हाला लोकांच्या मनात घर करता येणार नाही. 40 वर्ष ज्या लोकांच्या सुखदुःखामध्ये कधी जायला तुम्हाला वेळ भेटला नाही, या तुमच्या मुलांनी, तुमच्या भावाने त्यांना भिंगरीसारखं पळवलंय. आज अख्ख्या घरदार बाहेर पडतंय. आनंद आहे मला, गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे, भेटा, सगळ्यांना भेटा. परंतु आता ते स्थान, तो मान मला वाटत नाही ही माझी मायबाप जनता तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तेच कारखान्याचे कर्मचारी, तेच कारखान्याचे कर्मचारी, तेच दूध संघाचे कर्मचारी बिचारे ते काय करतील? अर्धी सर्व्हिस झाली म्हणून मुख्यपणे त्यांना ते पुढे चालावं लागतंय. नाही तर आज प्रत्येकाच्या कुटुंबातील मुलगा स्वकर्तृत्वाने दुधाच्या माध्यमातून असेल, शेतीच्या भाजीपाल्याच्या माध्यमातून असेल, मुलाला उच्च शिक्षण करून आज मुलं कुठंतरी स्थिर स्थावर झालेत. आपली प्राथमिकता त्या विकासाला जरी दिली आपण तरी आपल्याकडे कोणी भाच्याला, बहिणीला, मेवण्याला, दिराला टेंडर दिला जात नाही. सामान्य पोरं आहेत, त्यांना बी सांगितलेलं आहे, ही पहिली संधी, चांगले कामं केले तर दुसऱ्यांनी माझ्याकडे काम मागायला या, नाही तर तिकडे दुसरीकडे कुठं दुसऱ्या तालुक्यामध्ये जा, तिकडे कामं करा. त्यामुळे कामाचा सुद्धा दर्जा निश्चित चांगला राखला जाईल. आपल्या सर्वांचे नेते आदरणीय जलसंपदा खातं सुद्धा आज आपल्याकडे आले, आदरणीय विखे पाटील साहेबांकडे, ज्यांच्या नावाने, ज्यांच्या परिवाराच्या नावाने आतापर्यंत फक्त मताचं राजकारण करण्यासाठी सांगितलं गेलं का हा विखे पाटील परिवार या संगमनेर तालुक्यात पाणी येऊन देत नाहीये. परंतु बघा, नियतीचं चक्र आहे, त्याच नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना जलसंपदा खातं मिळालं आणि आज हा संगमनेर तालुका पाणीदार तालुका होणार आहे.
या सोहळ्यात शेतकरी नेते संतोष रोहम, बंडू नाना देशमुख, गोकुल दिघे, संदीप घुगे, मुंजाबापू साळवे, गुलाबराजे भोसले, स्वानंद चत्तर, रवी दातीर, बापूसाहेब देशमुख, संचित भारती, दुर्गेश देशमुख, अशोक खेमनर, भाऊ वरपे, अनिल वरपे, शिवम गुंजाळ, ऋतिक रोहम, भाऊसाहेब ठोंबरे, बाबासाहेब थोरात, अजित वरपे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावाच्या विकासाची नवी पहाट उजाडणारा हा सोहळा पिंपरणेकरांसाठी केवळ भूमिपूजन नसून भविष्यातील प्रगतीचा दृढ पाया ठरेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. C News मराठीसाठी प्रतिनिधी सुभाष भालेराव, संगमनेर.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.